नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोल्हापूर एलसीबीच्या तारदाळमध्ये छापा, पाच लाख चौऱ्याऐंशी हजाराचा गांजासह कार जप्त. शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, एकाला अटक. बारक्या पोलिसांच्या जाळ्यात. कोल्हापूर जिल्हा पो स्थानिक गुन्हा शाखेने अंमली पदार्थ विरुद्ध विक्री विरोधात मोठी कारवाई केली आहे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जे के नगर परिसरात छापा टाकून पोलिसांनी सुमारे पावणे सहा लाख रुपये किमतीचा गांजा, एक कार आणि इतर मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी जयवंत उर्फ बार बारक्या आनंदा गुरव, वयवर्ष बत्तीस, राहणार तारदाळ याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेला तारदाळ परिसरात अंमली पदार्थाची तस्करी होणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास जे के नगर तुळजाभवानी परिसरात सापळा रचला. यावेळी संशयित आरोपी जयवंत उर्फ बारक्या गुरव याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे अंमली पदार्थ मिळून आला. यामध्ये जप्त केलेला मुद्देमाल पोलिसांनी पोलिसांनी या कारवाईत एकूण पाच लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये गांजा तीन किलो सातशे वीस ग्रॅम वजनाचा हिरवट रंगाचा गांजा किंमत चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपये व पांढऱ्या रंगाची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर कार किंमत पाच लाख रुपये व विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत दहा हजार व अंमली पदार्थाचे वजन करण्यासाठी वापरला जाणारा इलेक्ट्रॉनिक काटा. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे police head constable Navnath Kadam यांनी फिर्याद दिली असून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही धाडसी कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक मोरे, रामचंद्र कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे आणि सुरेश पाटील यांच्या पथकाने केली. या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून या प्रकरणाचे धागेदोरे कोठेपर्यंत पसरले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.